नमस्कार मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण केल्यास आर्थिक समृद्धी, संपत्ती आणि सुख समाधान मिळते असे मानले जाते. तर आज आपण काही खाली मी महत्त्वाचे वास्तुशास्त्रानुसार श्रीमंत होण्यासाठीचे काही उपाय दिले आहेत, तर ते बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नंबर एक, मुख्य दरवाजा. दरवाजा नेहमी स्वच्छ आणि आकर्षक ठेवा. दरवाजावर शुभचिन्हे जसे की शुभलाभ, स्वस्तिक लावा. दरवाजा हा दक्षिण दिशेला नको. तर वास्तुशास्त्रामध्ये दिशा ह्या फार महत्त्वाच्या असतात. ईशान्य, उत्तर किंवा पूर्व दिशेला सर्वोत्तम मानले जाते. नंबर दोन, तिजोरीचे स्थान म्हणजेच तिजोरीची आपल्या लॉकरची जी जागा आहे ती कुठे असावी? तर दक्षिण दिशेच्या भिंतीला लागून आपली तिजोरी ठेवावी, म्हणजेच तिथे ती आपल्या दक्षिण दिशेला आणि ती उत्तर दिशेकडे उघडली जावी अशा प्रकारे ठेवावी, आपल्या बाजूने तोंड करून. याचाच अर्थ की आपल्या बाजूने जेव्हा ती उघडताना उत्तर दिशा आली पाहिजे याची काळजी घ्यावी. आणि तिजोरीमध्ये तुम्ही लक्ष्मीची प्रतिमा किंवा मग श्रीयंत्र किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुबेर यंत्र किंवा मग कुबेराची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तीही ठेवू शकता, किंवा मग चांदीची नाणी असेल जशी की दिवाळीमध्ये लक्ष्मीची असते तीही तुम्ही ठेवू शकता. तर नंबर तीन, तुळशीचे स्थान. तर घरामध्ये तुळशीचे स्थान पण खूप महत्त्वाचे असते. आपण घराच्या बाहेर कोणत्याही दिशेला तुळस लावतो, तर तुळस ही घराच्या उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावा. हे स्थान अतिशय पवित्र मानले जाते. जसे की आपले स्वयंपाकघर हे पूर्व दिशेला असते, तसेच तुळस ही सुद्धा पूर्व दिशेलाच असावी, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. तर नंबर चार, श्रीयंत्र किंवा कुबेरयंत्र. तर घरामध्ये श्रीयंत्र, कुबेरयंत्र किंवा लक्ष्मीयंत्र हे पूजास्थळी ठेवून त्याची जी पूजा आहे ती दररोज करावी. जर आपल्याकडे स्त्रीयंत्र नसेल तर लक्ष्मीयंत्र किंवा कुबेरयंत्र असले तरीही चालते. आता पाण्याचे स्रोत म्हणजेच पाण्याची जागा. तर घरामध्ये स्वच्छतायुक्त असा पाण्याचा झरा किंवा मग आपल्याकडे ॲक्वेरियमचा जो फवारा असतो तोही खूप छान असतो, तर तोही ठेवला तरीही चालतो. तर तो कोणत्या दिशेला असावा? तर तो उत्तर पूर्व दिशेला असावा. हे संपत्ती आणि समृद्धीचे चिन्ह मानले जाते. स्वयंपाकघर हे आग्नेय म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला असावे. गॅस चूल पूर्वेकडे तोंड करून वापरावे. नंबर सात, कचरा आणि अनावश्यक वस्तू. घरामध्ये जुन्या वस्तू असतात किंवा मग तुटलेल्या वस्तू असतात, बंद घड्याळं किंवा मग कोरड्या झाडांची कुंडी यांचा नकारात्मक प्रभाव पडतो, त्यामुळे ते घरातून वेळोवेळी काढून टाका. नंबर आठ, आरसा. आरसा हा उत्तर किंवा पूर्व भिंतीला लावावा. दक्षिण किंवा पश्चिम भिंतीवर आरसा नको. लक्ष्मीपूजन. दिवाळी दीप लावणे. दररोज सायंकाळी लक्ष्मीपूजन करून दीप लावावा. घरात उजेड आणि सुगंधित वातावरण ठेवावे. नंबर दहा, दररोज सकाळी घंटा वाजवा किंवा मग शंख फुंका, यामुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. आणि शक्य असल्यास दररोज सकाळी हळदीमध्ये आपण गुलाबजल आणि गोमूत्र टाकून जो दरवाजाचा उंबरठा असतो तिथे त्याचा लेप करायचा आहे. आणि हवे असल्यास मी तुमच्या घराच्या दिशानुसार अगदी वैयक्तिक सल्लाही देऊ शकते, त्यामुळे तुम्ही तुमच्या घराची दिशा ही कमेंटमध्ये सांगितली तरीही चालेल. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. तर अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे श्रीमंत होण्याचे आपण आज काही मार्ग बघितले आहेत. तर पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार.